अहिल्यानगर शहर जिल्हा भाजपची जम्बो कार्यकारिणी जाहीर. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी आज शहर भाजपची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रदेश महामंत्री विजय चौधरी व विभाग संघटन मंत्री रवी अनासपुरे यांच्या मान्यतेने ही नूतन कार्यकारिणी जाहीर करत असल्याचे मोहिते यांनी सांगितले. मुकुलजी गंधे यांची भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयीन मंत्री या पदावर नियुक्ती झाल्यामुळे मंदिर अर्चक पुरोहित आयामातर्फे विश्व हिंदू परिषदेच्या कार्यालयातील कुबेर गणेश मंदिरात सत्कार करण्यात आला.
जयकारा वीर बजरंगी.
भारत माता की वंदे.
तसेच विश्व हिंदू परिषदेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
कार्यालयीन मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. खरं तर आपल्या सर्वांसाठी हा एक अतिशय आनंदाचा आणि अभिमान.
यावेळी गजेंद्र सोनावणे, श्रीकांत नांदापूरकर, निलेश चिपाडे, हरिभाऊ डोळसे, साहिल पवार, भारत थोरात, मनोहरजी भाकरे, मिलिंद मोभारकर, जितेंद्र लांडगे, सुमतीलाल मुथ्था, सुरेंद्र सोनावणे, महेश कुलकर्णी, अमोल भंडारे, ॲडव्होकेट पराग देशमुख, सागर रोहकले, बोज्जा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुकुलजी गंधे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कुबेर गणपतीच्या आशीर्वादाने व त्यांना नमन करून आज या ठिकाणी माझा जो सत्कार समारंभ भारतीय जनता पार्टीच्या महानगराचे जिल्हाध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते पाटील यांनी जी माझ्यावर कार्यालयीन मंत्री म्हणून जबाबदारी अहिल्यानगर जिल्ह्याची दिली, त्याबद्दल मी त्यांचा भारतीय जनता पार्टीच्या सर्व महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांचा ही आभारी आहे. ही जबाबदारी कार्यालयीन मंत्रीपदाची निश्चितपणे मोठी आहे. या जबाबदारीतून आपला काम करण्याची मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. या संधीचे सोने करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यालयातून जो माझा सन्मान केला, हा घरचा सन्मान म्हणजे माझा मी पहिला सन्मान समजतो, असे या ठिकाणी विशद करतो.